आज भिसेगाव येथे आदिवासी वाडीमध्ये कर्जतचे तहसीलदार शीतल रसाळ साहेब तसेच कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे साहेब यांनी आदिवासी वाडीतील समस्या जाणून घेण्यासाठी भेट दिली. यावेळी आदिवासी वाडीमध्ये ज्या समस्या आहेत, आदिवासींची घरे नावावर करण्याबाबत शबरी योजना राबवणं, विधवा महिलांना तसंच वृद्ध यांना पेन्शन योजना व ज्या काही शासकीय योजना आहेत ते या आदिवासी बांधव व महिलांसाठी राबविण्यात यावे, तसेच जातीचे दाखले त्यांना तत्काळ देण्यात यावे. त्याचप्रमाणे या आदिवासी वाडीमध्ये गटारे, पाणी, रस्ते, विद्युत पोल यांचे काम करून देण्याबाबत आश्वासन अधिकारी वर्गानं दिलं. यावेळी जे आश्वासन मिळालं आहे ते लेखी स्वरूपात देण्यात यावे अशी विनंती सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांनी केली व त्यानुसार जर लोकसभा निवडणूक होण्याच्या आधी जेवढी कामे करता येईल ते करून द्या, तरच आम्ही मतदान करू, नाहीतर जोपर्यंत कामे होणार नाही तोपर्यंत बहिष्कार मतदानावर असणार आहे. यावेळी भिसेगाव आदिवासी महिला बांधव तसेच गुंडगे गावातील आदिवासी महिला बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी अमोल कुलकर्णी. गेले एक पाच दिवसापूर्वी आपण भिसेगावातील आदिवासी महिलांना घेऊन आदिवासी बांधवांमार्फत लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान मतदानावर बहिष्काराचं आपण निवेदन दिलं होतं. या निवेदनामधील आपल्या ज्या मागण्या होत्या का या आदिवासी बांधवांना घरकुल योजना असेल, त्यांच्या वाढीव घरपट्ट्या असतील, तसेच त्यांच्या ज्या काय वाडीतल्या समस्या आहेत त्या तात्काळ सोडवण्यात याव्या, तसेच ज्या शासकीय योजना आहेत त्या मंजुरी देऊन या आदिवासी बांधवांना त्या योजनांचा लाभ मिळवून देण्यात यावं. त्यानुसार आज कर्जत तहसीलदार शीतल रसाळ साहेब, मुख्याधिकारी वैभव गारवे साहेब यांनी येऊन त्या वाडीची पाहणी केली. ही पाहणी केल्यानंतर त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, त्यांना ज्या काही आदिवासींना योजनांचा लाभ जो कशा पद्धतीने मिळवून द्यायचा आहे, त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींना त्यांची नावं कशा पद्धतीने द्यायचे, आज त्यांनी त्याबद्दल आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्या दोघांचे आभार मानतो. यामध्ये जे पत्रकार बंधू आहेत त्यांनी देखील खूप सहकार्य केलं, त्यांचं पण आभार आहे. ज्यांनी ज्यांनी या आदिवासींना घरकुल लाभ मिळावा त्यांचे देखील मी आभार मानत आहे. धन्यवाद.
Bureau report, Karjat.